शंकर मांडणेकर माझ्या मतदारसंघामध्ये <schnell> बोर राजगड मुळशी यांचा समावेश आहे त्या ठिकाणी राजगड त्वरण असे किल्ले आहेत पूर्वी लोक स्वप्न पाहायचे की आपल्याला एकदा तरी राजगडाला जाऊन दर्शन गावात त्या ठिकाणी वास्तव्याची संधी मिळावी परंतु आज परिस्थिती अशी आहे त्या ठिकाणी फक्त वयस्कर लोक राहतात एकी तरुण त्या ठिकाणी राहिला मग नको म्हणतोय कारण मागे एक असं आहे की त्या ठिकाणी कुठलीही रोजगाराची संधी उपलब्ध नाही आहे म्हणून माझी आपणास विनंती आहे त्या ठिकाणी भोर एम आय डी सी आणि वेल्ल्यातील गड किल्ल्यांचं संवर्धन आहे त्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत ते जर ना मार्गी नाही लागले तर भविष्य काळात भोर राजगड या ठिकाणी एकही तरुण मुलगा वास्तव्यास राहणार नाही याचा आपण थोडा विचार करावा त्याचप्रमाणे माझ्या मुळशी तालुक्यामध्ये एम आय डी सी आहे परंतु त्या ठिकाणी तिसरा चौथा टप्पा आहे त्या ठिकाणी आपण यामध्ये सिक्केर टाकलेले आहेत परंतु त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही लोकांना गेली अठरा वर्ष झाले त्या ठिकाणी कुठलंही काही काम करता येत नाही त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लोकवस्ती वाढत असल्यानं नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे अनेक समस्या वाहतुकीच्या आहेत त्या समस्या भेडसावत आहेत तेव्हा आपणास विनंती आहे त्या ठिकाणी एकतर तर आपण डीपी पी फायनल पी एम आर डीचा फायनल करावा नाहीतर त्या भागासाठी एक सक्षम पर्याय म्हणून जी सतत गावं आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण आहे त्या ठिकाणी ते मनपामध्ये घ्यावं याचा ठिकाणी आपण विचार करून प्रथमता काल शिवनेरी या ठिकाणी स्वराज्य ध्वज उभा करण्याचं जे मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री मोदय यांनी आश्वासन दिलं त्याबद्दल आपला आभार मानत असताना स्वराज्याची राजधानी राजगड असन किंवा ज्या ठिकाणी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं तोरणागड असन या ठिकाणी सुद्धा स्वराज्याचा आपला ध्वज उभा करावा अशा या ठिकाणी आपला ज्या मी विनंती करतो धन्यवाद